या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो.
नमस्कार मित्रांनो, मी Dr. Gauri Sakhare. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत. अमेरिकेतून परतणाऱ्यांनो, तुम्ही गुन्हेगार नाही. गुन्हेगार जे ते आहेत ज्यांना तुम्ही कसं परतावं ते समजलं नाही. त्यामुळे हक्काने घरी परत या. आम्ही तुमची वाट पाहत आहोत. भरल्या डोळ्याने या मुलांचे पालक नक्कीच म्हणत असतील. यामागे काय भाव असतील ते आपल्यासारखे लोक समजू शकणार नाहीत. ते आपल्या देशात घुसले आहेत, ते आपल्या धर्माचे नाहीत, आपल्यापेक्षा भिकारड्या देशातले आहेत, इथं पोटं भरली जात नाही म्हणून इथे येतात, पडतील ती कामं करतात, त्यांच्यामुळे इथल्या नागरिकांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यांच्या मुसक्या बांधून इथून हाकलायला पाहिजे, नव्हे खरं तर त्यांना गोळ्या घातल्या पाहिजेत. त्यांच्या हातात निवडणुकीसाठी हा एक मुद्दा आला. हा मुद्दा कुठून आला हे तुमच्या लक्षात आलं असेल. लगेचच आपल्यासारखा तिथलाही IT sale लगेचच कामाला लागला. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून थिसिस बाहेर पडले, काही मिनिटातच व्हायरल झाले. तिथल्या लाखो भक्तांचा आवाज आला, बरोबर आहे, घुसखोरांना हाकललं पाहिजे, चांगलं कुदळून हाकललं पाहिजे, यांचा स्वतंत्र देश आहे ना, मग मरा तिथेच, इथे कशाला येता. आपल्याकडच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतून उच्च शिक्षण घेतलेल्या महाज्ञानी लोकांसारखेच तिथले अंगामध्ये उन्माद आलेले ज्ञानी अशा प्रकारचे तिथं ज्ञान पाजळत होते. तर दुसरीकडे अरे तुमच्या शेतात, तुमच्या हॉटेलमध्ये, तुमच्या पेट्रोल पंपावर, तुमच्या दुकानात ते राबराब राबत आहेत. दिवसाचे 12, 13, 15, 16-16 तास काम करतायत. तुमच्या गाड्या घोडे धुत आहेत, तुमची खरकटी भांडी घासत आहेत, तुमच्या जमिनी पुसत आहेत, तुमचे बंगले, तुमचे इमले स्वच्छ करत आहेत, तुम्ही पसरवत असलेली घाण सुद्धा ते साफ करत आहेत, तुमच्या घराची अफाट वाढलेली भाडी भरत आहेत, ज्यातून तुम्ही तुमचे EMI भरत जगत आहात. जे तुम्हाला काम जमत नाही ते सगळी कामं ते करत आहेत. ते गुन्हेगार नाहीत, ते आपल्या देशाचा खरं तर एक प्रकारे फायदाच करत आहेत. अशी त्या दयनीय असहाय्य लोकांची कणव आलेले लोक जमेल तशी त्यांची बाजू उचलून धरत होते. पण तिथल्या नवीन प्रकारच्या गोऱ्या भक्तांचा उन्माद वाढत होता. त्यांनी मेक अमेरिका ग्रेट अमेरिका असा नारा दिला आणि शेवटी ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष झाले. आणि सत्तेत आल्याबरोबर त्यांना त्यांच्या भक्तांना सगळ्यात आधी खुश करायचं असतं. पण जे बोलतो करत असतो हे त्याला दाखवायचं होतं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही उक्ती खरी ठरवायची होती. शिवाय संपूर्ण जगाला आपणच खरे विश्वगुरु कसे असा आपला रुबाब दाखवायचा होता. काही वर्षापूर्वी आपले बापजादे ते सुद्धा दुसऱ्या देशातून इथे घुसून आले होते हे तो सोयीस्करपणे विसरला किंवा आपण ते विसरलो आहोत असं त्यानं दाखवलं. माणसांना प्राणासारखी वागणूक देणारी इथली गुलामगिरी प्रथा खरं तर आता नष्ट झालेली आहे, पण तो हे सुद्धा विसरला. त्याने ढोल ताशे वाजवत सगळ्या जगाला कळेल आणि विशेष म्हणजे आपल्या भक्तांचा उन्माद टिकेल आणि तो आणखीन वाढेल असा आधीच ठरलेला कार्यक्रम राबवायला सुरुवात केली. सुरुवातीला आपल्या शेजारचे, आपल्यापेक्षा गरीब देश त्याने निवडले. त्या देशातून आलेले कोणतेही कागदपत्र नसलेले लोक त्याने त्यासाठी निवडले. त्यासाठी त्यांच्या घरावर रात्री बेरात्री धाडी घालून अक्षरशः एखाद्या अतिरेक्याला पकडावं तसं त्यांना पकडलं आणि त्याचं लाईव्ह शूटिंग करून जगभर पसरवलं किंवा व्हायरल केलं, ज्याने इतरांना भीती वाटेल, लोक आपल्याला घाबरतील अशी साळसूद आणि सभ्य योजना त्याने आखली. या धरपकड केलेल्या लोकांच्या पायामध्ये लोखंडी जाडजूड बेड्या घातल्या, त्यांच्या हातात हातकड्या घातल्या आणि कमरेला जड लोखंडी साखळदंड बांधले. नेसत्या वस्त्रानिशी त्यांना त्यांच्या घरातून किंवा ते असलेल्या जागेवरून ओढून त्यांना सरकारी वाहनांमध्ये बसवलं गेलं. नंतर याच अवस्थेत लोकांना आपल्या सैनिकी विमानांमध्ये बसवून आणि त्यांच्यासोबत काही सैनिकी अधिकारी पाठवून कडक बंदोबस्तामध्ये त्या त्या देशात पाठवायला सुरुवात केली. मग पुन्हा स्वतः कसे विश्व राज्यकर्ते आहोत हे दाखवण्याकरता अशा मुसक्या बांधलेल्या लोकांचे फोटो खुद्द ट्रम्प यांच्या कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प संपूर्ण जगाला अतिशय कडक आणि स्पष्ट संदेश देत आहेत असंही सांगण्यात आलं. त्याचे व्हिडिओ वारंवार व्हायरल करण्यात आले. अशा पद्धतीने प्रथम कोलंबियाचा प्रचंड अपमान करणारं एक सैनिकी विमान भरून कोलंबियाला रवाना केलं गेलं.
अमेरिकेच्या तुलनेत कोलंबिया एक गरीब, फक्त 5 कोटीच्या आसपास लोकसंख्या असणारा देश, ज्याची अर्थव्यवस्था बरीचशी अमेरिकेवर अवलंबून आहे. त्यामुळे मूग गिळून मुक्याचा मार सहन करत होते ते. अपमानाचे बोल झेलत होते. पण आत कुठेतरी खोल अपमानाने आणि आत्मसन्मानाने दुखावले गेले होते. अपमान सहन करण्याची सहनशक्ती त्यांची संपत चालली होती. देशाचा अपमान सहन होण्यासारखा नव्हता. रिपब्लिक ऑफ कोलंबियाचे अध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांना आपल्या नागरिकांचा होणारा अपमान सहन झाला नाही. अमेरिकेने डिपोर्ट करायचे ठरवलेले आपले नागरिक हे काही गुन्हेगार नाहीत किंवा ते अट्टल दरोडेखोर, चोर असे कोणी नव्हते. ते तिथे म्हणजे अमेरिकेत काहीतरी काम करण्याकरता गेले होते. त्या जाणाऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये भव्यतेचं आणि मेहनतीचं उच्च जीवन जगण्याचं स्वप्न होतं, जे प्रांजळ होतं. त्यांना आपलं भविष्य घडवायचं होतं, म्हणून त्यांनी हा मार्ग निवडला होता. या लोकांनी निवडलेला मार्ग चुकीचा होता, हे बरोबर आहे. अनेकांची तर एजंट्सकडून फसवणूकही करण्यात आली होती. आपल्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी आपलं घरदार, शेतीवाडी, आपल्या गाड्या विकून किंवा लोन काढून एजंट्सना पैसे दिले होते. त्यांना कुठलाही गुन्हा केला नव्हता, उलट त्यांना फसवण्यात आलेलं होतं. असं असताना त्या बिचाऱ्या लोकांना इतकी अपमानास्पद वागणूक, अध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांची अपमान करण्याची सहनशक्ती संपली होती. ज्या देशावर आपली अर्थव्यवस्था अवलंबून आहे, ज्यांच्याशी जवळपास $34 बिलियन व्यवहार त्यांचे केला जातो, त्यांच्याशी शत्रुत्व आपल्याला परवडणार नाही हे माहीत आणि लक्षात असूनही गुस्तावो यांनी अमेरिकेच्या सैनिकी विमानांना आपल्या देशात येण्याची परवानगी नाकारली आणि अमेरिकेच्या गुंडगिरीला अजिबात भीक घातली नाही. साहजिकच अंगाअंगात श्रीमंतीचा माज असलेले अमेरिकेने दादागिरी केली. कोलंबियाचा व्हिसा बंद केला. त्यांच्यावर 25% आयात कर वाढवला. पण तरीही कोलंबिया नमला नाही. त्यांना आपला आणि आपल्या देशाचा आत्मसन्मान त्यांनी झुकू दिला नाही. शेवटी हा देश आपली दादागिरी काही ऐकून घेणार नाही आणि जगभर बोंबाबोंब होणार हे शेवटी अमेरिकेच्या लक्षात आलं आणि त्या देशाची म्हणजे कोलंबियाशी बातचीत करून समझोता केला गेला. कोलंबियाने अमेरिकेत गेलेल्या आपल्या नागरिकांना परत आणण्यासाठी स्वतःचं विमान पाठवलं. अतिशय आदराने, सन्मानाने आणि संपूर्ण इज्जतीने कोलंबियाने आपल्या लोकांना आपल्या देशात, मायभूमीत परत आणलं.
तुम्ही गुन्हेगार नाही आहात, कर्तबगार लोक आहात, आम्ही तुमचं स्वागत करतो असं त्यांना सांगितलं. त्यांच्या उद्ध्वस्त झालेल्या मनावर यामुळे नक्कीच प्रेमाची आणि आपुलकीची फुंकर घातली गेली. याशिवाय सर्व काही गमावलेल्या आणि सडेकंगाल झालेल्या या लोकांच्या पुनर्वसनासाठी कोलंबियाच्या समाज कल्याण मंत्रालयातर्फे तत्काळ आणि युद्धपातळीवर विविध योजनांचं नियोजन केलं. यांना घेऊन आलेली विमानं रात्री बेरात्री चोरासारखी गपचूप आली नाहीत, तर वाजत गाजत सरकारच्या प्रतिनिधीतर्फे त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि कोलंबिया सरकारने त्याचे फोटो प्रसारित केले. या आलेल्या लोकांना नैराश्याच्या समुद्रात ढकलून मरण्यासाठी सोडण्यात आलं नाही. काम करणारे लोकच देशाची संपत्ती निर्माण करतात असं त्यांना समजावून सांगण्यात आलं. त्यांच्या कौशल्याचा वापर करून आणि त्यानुसार नवीन व्यवसाय उभारण्याची संधी उपलब्ध करून देण्याची तिथे विचार करण्यात आला आणि त्यानुसार तरतूद करण्याची सोय करण्यात आली. एवढंच नाही तर अमेरिकेत कामधंदे करणाऱ्या अशा प्रकारच्या त्यांच्या नागरिकांना परत घरी या, आम्ही तुमची वाट पाहोत असा संदेश सुद्धा देण्यात आला. एका छोट्याशा गरीब देशाने अशी अवघड परिस्थिती कशी हाताळावी हे जगाला आणि जगाची महासत्ता आपणच आहोत असे समजणाऱ्यांना प्रत्यक्षात दाखवून दिलं. कोलंबियाच्या मनाने तर आपण म्हणजे भारत खूप मोठे महाशक्ती, विश्वगुरू. त्यांची लोकसंख्या फक्त 5 कोटी, तर आपली जवळपास 160 कोटी किंवा कदाचित 200 कोटी सुद्धा. शिवाय आपण म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे डोनाल्ड ट्रम्प यांचे जिगरी दोस्त, माय फ्रेंड डोनाल्ड ट्रम्प निवडून येण्यासाठी आमच्या इथल्या भक्तांनी इथे यज्ञ केले होते, त्यात त्यांना सफलताही मिळाली. या यज्ञाचा प्रसाद म्हणून डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा निवडून आले. अपनाच आदमी, खास दोस्त. त्यामुळे आपल्याला आता घाबरायचं काही कारण नव्हतं. पण आतमध्ये आत कुठेतरी आपण समजतो तसे विश्वगुरु जग आपल्याला समजत नाही हे ते मनामध्ये ओळखून होते. भविष्याची जाणीव कुठेतरी भीती दाखवत होती. त्यामुळे काही दिवसांपूर्वी अमेरिकेच्या परराष्ट्र खात्यातील सचिवांना आमच्या विद्वान परराष्ट्र मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की घुसखोरीला आमचा विरोधच आहे. आम्ही आमच्या लोकांना स्वीकारू, फक्त तुम्ही त्यांचे पुरावे पाठवा.
असं वाटलं की ते पुरावे पाठवतील. मग आपले लोक ते पुरावे तपासतील. जसा गोंधळ आपण आपल्या देशामध्ये घालतो आणि आपली व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी त्याला कव्हर फायरिंग करत असते, तसं काहीसं होईल. मग आपल्या देशात आणि जमलं तर अमेरिकेतही गरबा खेळू, थैथयाट करू, ये नाचो जबाजब नाचो. भाजप म्हणजे जगातील सगळ्यात मोठा एक नंबरचा पक्ष. तर या पक्षाचे एस जयशंकर म्हणजे प्रचंड मुत्सद्दी, टॅलेंटेड, अफाट हुशार, बुद्धिमान, बोले तो एकदमच खुंकार माणूस, असं काहीसं चित्र रंगवलं गेलं. भाजपमध्ये जरा कोणाला इंग्रजी बोलता येत असेल तर त्याला सगळ्यातलं सगळं समजतं, पृथ्वी तलावावर त्याच्यासारखा हुशार कोणीच नाही, असं भक्त लोक चित्र रंगवत असतात. तोच हा मुत्सद्दी जयशंकर. तर असो, भारतात अमेरिकेचं लष्करी विमान उतरलं. लष्करी विमान म्हणजे खरं तर दुसऱ्या देशाने आपल्यावर केलेलं अतिक्रमण असं समजलं जातं. आपण सर्वसामान्य लोक तरी तसं समजतो. पण आपल्या सरकारने तिकडे चक्क कानाडोळा केला, कारण आपण विश्वगुरु. मग ट्रम्प साहेबांशी आपले विश्वगुरु भेट घेतील, त्यांच्यासोबत युक्रेनमध्ये झालं तसं आपले मंत्री संत्री त्यांचे सगळे खानदानी ते जातील, तिकडे आपली विमान जाईल, तिथल्या लोकांना आणि एक दोन प्राण्यांना भरून आणतील. मग इथले एअरपोर्टवर सगळे उतारू उतरले की इथे मंत्री गुलाब पुष्प देतील, लय मज्जा येईल, मोदी जी की जय अशा घोषणा दिल्या जातील, ये बजाव ताली बजाव थाली. पण तसं काही झालं नाही. गोदी मीडिया होता सोबतीला. या भयंकर आणीबाणीच्या परिस्थितीतून विश्वगुरु आणि आधुनिक चाणक्यानं कसं सही सलामत आणलं जाईल याचे गोडवे सुद्धा गायले जाणार होते. पापा उन्होंने सबको वापस लाया पापा, अशा काहीशा ॲडव्हर्टाईज दिवसभर टीव्ही चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या. पण ते सगळं शेवटी स्वप्न राहिलं. असं काहीही घडलं नाही. या घटनेने संपूर्ण जगाला काय संदेश गेला? बोलू नये अशा भाषेत बोलावं लागतं. भारत हा एक हलकट देश आहे. देशाला कंटाळून लोक बेकायदेशीरपणे अमेरिकेत घुसत आहेत आणि अमेरिका त्या भारतीय लोकांना हातात पायात कमरेत बेड्या ठोकून लष्कराच्या विमानाने देशामध्ये परत आणून सोडत आहे. बोलताना खूप दुःख होतं, पण परिस्थिती किंवा तेच वास्तव आहे, त्यामुळे ते तसंच सांगावं लागत आहे.
दुसरीकडे विश्वगुरू मोदीजी महाकुंभमध्ये कमरेला दोरी बांधून कमांडोंच्या आणि कॅमेऱ्याच्या गराड्यात इंग्रजी पोशाख घालून डुबकी घेत होते. जन्मोजन्मीची आपली पापं धुत होते. आणि तिकडे अमृतसरच्या विमानतळावर अमेरिकेचं सैनिक विमान सर्व प्रोटोकॉल सहित आपल्या लोकांना घेऊन आलं होतं. त्यांचे प्रोटोकॉल काय आहेत किंवा काय होते ते आपण सगळ्यांनी पाहिलं. अत्यंत दुर्दैवी घटना. अशी आपल्या देशाची अब्रू जगाच्या वेशीवर टांगली गेली. मग एक सांगा, एस जयशंकरांची डिप्लोमसी हीच म्हणायची काय? अरे 70 वर्षांचा इतिहास विचारणाऱ्या भक्तांनो, 70 वर्षात या देशाची अशी अब्रू टांगली गेली नव्हती कुठे. काय त्यांचं टॅलेंट? तर फक्त लष्कराचं विमान कुठे उतरतं तिथे मीडियाला पोचून न देणं हे त्यांचं टॅलेंट, ही त्यांची मुत्सद्देगिरी. या जयशंकरपेक्षा गावामधली लफडी मिटवणारे पुढारी तरी चांगले असं म्हणावं लागेल. खोटेपणाचा आणि दांभिकतेचा खरंच खूप त्रास होतोय मित्रांनो. पण असो, खूप वाईट वाटलं. शक्य तितक्या सभ्य भाषेत बोलायचा प्रयत्न केला. मन आतून खूप तुटलंय, खूप राग आलेला आहे. पण आपल्यासारखे सामान्य लोक रागवणे आणि चार अक्षरं खरडणे याच्यापेक्षा जास्ती काहीही करू शकत नाही. सो निरोप घेते. पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.